तालुक्यातील रुई पिंपळा या गावचे विद्याविभूषित आदर्श सरपंच मयूर शेठ आंधळे हे वडवणी शहरामध्ये वास्तव्यात असून आज वडवणी येथील बुधवारचा बाजार असल्यामुळे गावाकडील व वडवणी तालुक्यातील माणसे त्यांना भेटायला येत असल्यामुळे खास करून शिनी त्यांचा ज जनता दरबार दररोजच असतो, परंतु आज विशेष करून शिनी बुधवारचा दिवस असल्यामुळे सामान्य माणूस म्हणजे की सामान्य म्हणजे जे फक्त बाजारला येतात अशांचे कोणतेही कामे प्रशासकीय असतील, वैयक्तिक असतील, ते सोडवण्याचे प्रामाणिकपणे मयूर शेठ आंधळे हे प्रामाणिकपणे करीत असून सिनी ते एक आदर्श सरपंच म्हणून सिनी बीड जिल्ह्यासह वडवणी तालुक्यामध्ये एक कामाचा माणूस म्हणून सिनी त्यांची ख्याती ख्याती होत असून सिनी हे पहा, आपण हे पाहता त्यांचं आलिशान ऑफिस आहे. तरी हे ऑफिसमध्ये न बसता ते म्हणजे सर्वांना दिसावात असे बीड परळी रोडवर असणारे बीड बीड परळी रोडवर असणारे त्यांचं हे तिरुमला हे मोठं ऑफिस आहे. परंतु याच्या समोरच हे खुर्ची टाकून बसलेले असल्यामुळे सर्वसामान्य माणसाला भेटण्याचे सोयीस्कर होत असल्यामुळे सर्वत्र मयूर शेठ आंधळे यांचे अभिनंदन होत असून सर्वसामान्यांच्या हाकेला व मनुष्याने धावून येणारा या वडवणी तालुक्यातील आदर्श सरपंच तथा नेता म्हणून शिनी मयूर शेठ आंधळे यांच्याकडे पाहिले जाते. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.